नमस्कार सेविका आणि मदतनीस ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण प्रोत्साहन भत्ताबद्दल आणि काही अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंचं प्रोत्साहन भत्ता आला आहे तर काही सेविका मदतनीस ताईंचं प्रोत्साहन भत्ता आला नाही, तर का आला नाही याच्यावर आपण डिस्कशन करणार आहोत. आता तुम्ही ग्रुपला पाहिलं असेल, अंगणवाडीचे ग्रुप तयार केले किंवा संघटनेचं ग्रुप पाहिलं असेल, त्या ठिकाणी असं भरपूर त्या ठिकाणी डिस्कशन चालू आहे की ताई मला मी 100% काम केलं तरी मला प्रोत्साहन भत्ता कमी आला, तर काही ठिकाणी तर 100% काम करून सुद्धा 1 रुपयेसुद्धा आला नाही. सेविका आणि मदतनीस ताई दोघींना 1 रुपयेसुद्धा आला नाही, तर का आला नाही याच्यावरही प्रश्न आहे. हा सर्व प्रश्न निर्माण होते आणि कुठे जाऊन सर्व चौकशी करायचं ते सुद्धा कन्फ्युजन आहे सेविका आणि मदतनीस ताई. मी मागच्या व्हिडिओमध्येही म्हटलं होतं, आपलं जे सर्व डिटेल आहे ते कुठे जाऊन चेक करायचे, कुठे जाऊन तक्रार करायचे, कोणाला विचारायचे, त्या ठिकाणी उत्तर मिळालं नाही तर पुढे जाऊन कोणाला आपण त्या ठिकाणी प्रश्न करू शकतो की आपलं जे प्रोत्साहन भत्ता आहे. आणि आता मी एक व्हिडिओ त्या अपलोड केला होता पोषण ट्रॅकरचं बग. आता बग काय काय आहे, त्याच्यात काय काय डिफॉल्ट आहे पोषण ट्रॅकरचं, ते सर्व डिटेल मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता. आता सेविका आणि मदतनीस ताई जीव तोडून त्या ठिकाणी काम करत आहे आणि राज्य शासन असेल किंवा केंद्र सरकार आहे त्यांच्याकडे का लक्ष देत नाही हा प्रश्न निर्माण होतो. वेळोवेळी ते आंदोलन करत आहे, कारण एकदम कमी पैशामध्ये कमी मानधनमध्ये एवढं राबराब करत आहे तरीसुद्धा राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला काम समजत नाही. आणि तुम्ही हे मान्य करतो मी, तुम्ही योजना म्हणून ही अंगणवाडी तयार सुरू केली हे मान्य आहे. तुम्ही योजना म्हणून सुरुवात केली असेल तर बघा, माझं सरकारला एकच विनंती आहे, तुम्ही जर योजना म्हणून सुरुवात केली असेल ना तर योजनासारखेच तुम्ही त्यांच्याकडनं काम करून घ्या, सेविका आणि मदतनीस ताईंकडनं. तुम्ही तर योजनासाठी तुम्ही त्या ठिकाणी मानधन तत्वावर आहे ना, अगदी कमी पैशामध्ये काम करून घेताय आणि त्यांना वेळेवर मानधन मिळत नाही, वेळेवर प्रोत्साहन भत्ता मिळत नाही किंवा वेळेवर आपण जे बिल सेविका त्या ठिकाणी टाकते ते वेळेवर मिळत नाही. तर अशी भरपूर प्रॉब्लेम त्या ठिकाणी सेविका आणि मदतनीस ताईंना होत आहे. वरून एखादी योजना आली तर त्या योजनेचं कामसुद्धा सेविका आणि मदतनीस ताईंना दिलं जातं. आता सध्या तो आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, प्रधानमंत्री मातृत्व वंदनाचं काम हे आरोग्य विभागामध्ये होतं. आता त्याच्यावर आशा स्वयंसेविका काम करत होती, आता ते कामसुद्धा सेविका ताईंना देण्यात आलं आहे. तर बघा, सेविका ताईंचं तुम्ही जर त्या ठिकाणी शेड्यूल पाहिलं, सकाळी 9 ते संध्याकाळी 4:30पर्यंत शेड्यूल कसा दिले, तो शेड्यूल जर असं पाहिलं ना आपण, तो शेड्यूलचा व्हिडिओसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व सॉरी या व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड केला आहे.
तो जर शेड्यूल पाहिल्यानंतर सर्वांना संताप येतो की त्या ठिकाणी जेवणाची वेळ कुठेच ठरवली नाही सेविका आणि मदतनीस ताईंचं. एवढं वेळ अर्धाच एवढं काम करायचं तर एक तास एवढं काम करायचं, एक तास एवढं काम करायचं, एक तास पोषण ट्रॅकरवरती गृहभेटी करायचं, THR भरायचं. आता हे एवढं काम तुम्ही जर 9 ते 4:30पर्यंत त्यांना कंटिन्यू जर बिझी करून ठेवत असेल तर राज्य आणि केंद्र सरकारने का विचार करत नाही सेविका आणि मदतनीस ताईंचं? आता जसं गुजरात न्यायालयाने त्यांच्याकडनं सेविका आणि मदतनीस ताईंकडनं जे रिझल्ट लावलं तर त्या पद्धतीने केलं तर काय हरकत होणार आहे? कारण तुम्ही एवढं काम करून घेताय सेविका आणि मदतनीस ताईंचं कडनं आणि तुम्ही एवढं मोबदला दिसं, एवढं मानधन दिलं जातं ते सुद्धा वेळेवर दिलं जात नाही. शेवटी त्यांचं मुलं आहे, त्यांचं फॅमिली आहे, त्यांचं घरदार आहे. जर एखादी सेविका त्यांचं विधवा असेल, सपोज विधवा असेल, तर तिचं जर घर तिच्यावर डिपेंड असेल आणि तिला जर 4 मुलं असेल, घरात कमवणारा एकटीच असेल तर मग कसं चालणार आहे तिचं घर? आता एवढं कमी मानधनमध्ये त्यांचं मुलाचं एज्युकेशन आहे, त्यांचं सर्व काही उदरनिर्वाहाचं असेल, सर्व काही त्याच मानधनमध्ये सर्व, तर होतंय का? केंद्र आणि राज्य सरकारने तर विचार केला पाहिजे. अंगणवाडी संघटना सर्व मिळून एकत्र त्या ठिकाणी आंदोलन करताय, वेळोवेळी कुठलेही सर्व आंदोलन निवेदन पत्रक देते केंद्र आणि राज्य सरकारला. मागच्या वेळेस लोकसभेमध्ये जेव्हा आपण केंद्राच्या लोकसभेमध्ये जर पाहिलं त्या ठिकाणी जो महिला बालविकास विभाग केंद्रीय मंत्री आहे ते आमच्याकडे कुठलेही अपडेट आली नाही असं त्या ठिकाणी सांगताय. जर वेळोवेळी राज्य सरकारला जे निवेदन देत आहे ते निवेदन जर तर पुढं पाठवलं असतं तर त्यांचे काहीतरी विचार झाला असता. आता आशा स्वयंसेविका किती काम असतं, त्यांच्याकडे ऑफिस नाही आणि त्यांचं काम किती आहे, तरीसुद्धा त्यांना मानधन 15,000 प्लस येत आहे, 15,000 प्लस येत आहे. आता याच्यात सपोज वाटा तुम्हाला असंच वाटत असेल, आता ही आशा स्वयंसेविका जर जास्त पैसे मानधन घेत असेल तर ते पण तर राज्य सरकारकडून योजना चालू आहे. तर माझं एकच विनंती आहे, सेविका आणि मदतनीस ताईंना जे प्रोत्साहन भत्ता आहे ते प्रोत्साहन भत्ता त्यांच्या कामाच्या टक्केवारीनुसार देऊ नका, सरसकट त्यांच्या मानधनामध्ये प्लस करा. कारण जेवढं काम ते करताय ना तेवढं काम कोणीच करत नाही. जी योजना पाठवली जाते, कोणतीही योजना असेल, केंद्राची असेल किंवा राज्य सरकारची असेल, त्या योजनेचं काम करण्याचं, घरोघरी जाऊन काम करण्याचं सेविका आणि मदतनीस ताई काम करता आणि अंगणवाडीचंही काम करता. अंगणवाडीचं शेड्यूल पाहिलं तर तुम्ही सकाळी 9 ते 4:30पर्यंत जर पाहिलं तर कुठे जाता येत नाही त्यांना, आणि तुम्ही योजनेचं काम देताय. वरून सांगताय की तुम्ही अंगणवाडी रेग्युलर करा आणि त्याच्यात जिओ टॅकिंगमध्ये काही ठिकाणी तर फोटो मागितले जातात. तुम्ही अंगणवाडी ओपन करताय, जिओ टॅकिंगमध्ये फोटो पाठवा, सुपरवायझर मागते आणि शेवटी बंद केल्यानंतर जिओ टॅकिंगमध्ये फोटो पाठवा.
आता जर केंद्र राज्य सरकार एखादी योजना काढली असेल आणि त्यांना घरी घरी जाऊन जर काम करायचं असेल, ते घरी घरी जाऊन काम करताय, परत ते अंगणवाडी बंद करण्यासाठी परत रिटर्न येणार आहेत, मग मुलं कोण बघणार आहे त्या ठिकाणी? आता भरपूर प्रश्न आहे, संताप येतो, पण काय करायचं? आता माझं एकच विनंती आहे सेविका आणि मदतनीस ताईंनो, तुम्ही जर आंदोलन करताय, तुम्ही निवेदन देताय त्यांना, तर निवेदन देताना आंदोलन करताय तर बघा एकजुटीने करा. जेवढे संघटना आहे अंगणवाडीचे, जेवढे संघटना असेल, जेवढं आपलं जे कर्मचारी जॉईन आहे ते सर्व मिळून एका दिवशी आंदोलन करा आणि सर्व काय करा, एकच काम करायचं, सरळ अंगणवाडी बंद करायची. तुम्ही 3 दिवस जर अंगणवाडी बंद ठेवली ना तर 100% तुमचं एकजुटीने जर तुम्ही आंदोलन केलं तर 100% राज्य सरकारला झुकावं लागेल, केंद्र सरकारला सुद्धा झुकावं लागेल. पण अंगणवाडी संघटनेमध्येच एकता नाही. यूट्यूबला तुम्ही भरपूर व्हिडिओ पाहिलं असेल, कोणी कोणावर टीका करते, कोणी कोणावर टीका करते, तुम्ही एवढे पैसे खाल्ले, तुम्ही एवढं काहीच घेणं देणं नाही. ते त्यांच्या पद्धतीने जी पण संघटना काम करते ती त्यांच्या पद्धतीने काम करते, आपापल्या पद्धतीने काम करते. कोणावर टीका करायची नाही. टीका केल्यानंतर काय होईल, टीका करतच राहणार आहे. आणि हे तुमचं जे प्रकरण आहे, जे तुम्ही मागणी करताय केंद्र आणि राज्य सरकारकडनं, तो वर्षानुवर्ष असंच राहील. हे टीका करण्याचे सोडा, सर्व संघटना मिळून एकत्र व्हा. एकत्र झाल्यानंतर एकजुटीने चर्चा करा आणि कसं आंदोलन करायचं, कोणत्या पद्धतीने निवेदन द्यायचं आहे, काय मागणी करायचं आहे, कोणाला निवेदन पत्रक द्यायचं आहे, हे सर्व डिटेल सर्व अंगणवाडीचे जेवढी संघटना आहे, बहुतेक महाराष्ट्रामध्ये असं वाटते मला की 7 का 8 संघटना आहे अंगणवाडीची 7-8 संघटना आहे. तर सर्व संघटना एकजुटीने आंदोलन करा, 100% तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. जसं आशा वर्करचं पाहिलं ना तुम्ही आंदोलन, त्यांची एकच संघटना आहे, ते सर्व एकजुटीने त्यांच्यासोबत आरोग्य विभागसुद्धा आला, म्हणून त्यांना लवकरात लवकर त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सक्सेस मिळाला. आता वर्षानुवर्षे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताई आंदोलन करत आहे, परंतु काहीच निर्णय घेत नाही राज्य सरकार, केंद्र सरकार. तर त्यांना माहीत आहे की सेविका आणि मदतनीस ताई आणि यांचं भरपूर संघटना आहे, हे जर एकजुटीने नाही तर या ठिकाणी आपण काही लक्ष नाही दिलं तरी काही हरकत नाही, असं त्यांना असं वाटतंय केंद्र आणि राज्य सरकारला. जर सर्व संघटना मिळून एकत्र आले आणि सर्व एकत्र जे आपले मुद्दे आहे ते मुद्दे आपण जर सरकारकडे मागणी केले तर 100% आपलं त्या ठिकाणी काम होण्याची शक्यता असते. सेविका आणि मदतनीस ताईंना तर माझी एकच विनंती आहे, मी मागच्या व्हिडिओमध्येही म्हटलं होतं, तुम्ही प्रोत्साहन भत्त्यासाठी असं आता ग्रुपला चॅटिंग करताय की आम्हाला एवढे पैसे आले, आम्ही एवढं काम केलं. आता तुमच्याकडनं ते काय मागतील, तुम्ही जर 100% तुम्ही काम केलं असं तुम्ही जर बोलले त्या ठिकाणी तर ते तुमच्याकडनं डाटा मागतील, दाखवा कुठे 100% काम केलं आहे. आणि पोषण ट्रॅकरचं बघ तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही 100% जरी काम केलं तरी त्या ठिकाणी काही डेटा आहे ना पुढे जात नाही, त्याच्यामुळे त्यांना कमी दिसतो आणि नंतर ते आपले कमी टक्केवारी येते.
याच्यावरही सोल्युशन तुम्हाला दाखवलं होतं. आता सेविका आणि मदतनीस ताईंना एकच काम करायचं आहे. आपण पूर्ण दिवस काम करतो आहे, पोषण ट्रॅकरवरती सुद्धा ऑनलाईन काम करतो आहे, आपले जे कामाचा मोबदला घ्यायचा आहे आपल्याला पूर्णपणे, तर आपण काय करायचं आहे त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, आपलं ऑफलाईन रजिस्टर पण मस्टर पण ठेवायचं आहे. आता तुम्हाला तर असं वाटत असेल की आपण इथे पण काम करायचं, इथे आपल्यासाठी आहे, ते आपल्या सेफ्टीसाठी आहे. आपण आता 100% त्या ठिकाणी ऑफिस कार्यालयामध्ये जाऊन बोललो तर ते आपल्याकडनं सबूत मागतील किंवा आपल्याकडनं डेटा मागतील की दाखवा तुम्ही कुठे काय काम केलं. त्यापेक्षा आपणच स्वतः ऑफलाईनसुद्धा रेकॉर्ड ठेवायचं आहे. ऑफलाईन फक्त आपल्याला 10 मिनटं 15 मिनटं सर्व काही काम केलं ते रेकॉर्ड आपण लिहून घ्यायचं आहे. त्या पद्धतीने पुढच्या वेळेस जर आपल्याला प्रोत्साहन भत्ता कमी आला किंवा आपल्याला मानधनमध्ये कुठे काही आपल्याला त्या ठिकाणी लॉस झाला तर आपण त्या ठिकाणी डेटा मांडू शकतो, आपण मांडणी करू शकतो महिला बाल विकास विभाग कार्यालयामध्ये किंवा प्रकल्पामध्ये जाऊन तर आपला डेटा दाखवू शकतो आणि आपण जे आपली इन्सेंटिव्ह आहे ते आपण 100% त्यांच्याकडनं घेऊ शकतो. तर बघा ताईंनो, सर्वांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, पण एक प्रोसेस असेल. जर मिळत नसेल तर मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे कुठे जायचं, कुठे अर्ज करायचं, काय करायचं आहे, किंवा आपली डिटेल कोणीच देत नसेल तर RTI सरळ टाकायचं आहे आपल्या नावाने आणि सर्व 5 वर्षाचा डेटा मागवायचा आहे आपल्याला कोणत्या योजनेचा आणि किती आपल्याला मानधन मिळालं आहे, किती प्रोत्साहन भत्ता मिळाला आहे, कोणत्या लाभाचा आपल्याला किती पैसे मिळाला आहे, हे सर्व डिटेल आपल्याला त्या RTIमध्ये मिळणार आहेत. RTI application कसं अप्लाय करायचं, तुम्ही ऑफलाईन अप्लाय करायचं असेल तर ऑफलाईनसुद्धा करू शकता. तुम्हाला कार्यालयामध्ये कुठे जायची गरज नाही, पोस्टाद्वारे सुद्धा करू शकता. पोस्टाद्वारे करायचं, पोस्टाद्वारे तुम्हाला सर्व डिटेल तुमच्या घरापर्यंत पोहोचवले जातील आणि याच्यात काही कोणाला घाबरायची गरज नाही. आपण आपले डिटेल मागवते, दुसऱ्यांचे डिटेल मागवत नाही. दुसऱ्यांचे डिटेल मागवले तरी काही हरकत नाही, ते सिक्रेटमध्ये असतं. आपण त्यांच्या जो आपण जेव्हा ॲप्लिकेशन RTIचं अप्लाय करतो तेव्हा त्यांना प्रकल्पपासून सर्व डिटेल, सर्व 5 वर्षाचे डेटा मागवतो आणि आपण ते डेटा सर्व त्यांना द्यावाच लागेल, सर्व डिटेल तुमच्यापर्यंत पोहोचवावं लागेल. आता सेविका आणि मदतनीस ताई प्रोत्साहन भत्ता सांगताय, मला एवढे पैसे, मला एवढे पैसे, आम्ही एवढं काम केलं, आम्ही एवढं काम केलं. हो ताई, तुम्ही काम केलं हे मान्य आहे. आता सध्या तुम्ही लाडकी बहीणचं फॉर्म भरलेलं होतं, त्या ठिकाणी काय केलं, इथे ना सेविका आणि मदतनीस ताई, सेविकांचं चुकी आहे या ठिकाणी. त्या ठिकाणी जेव्हा लाडकी बहीणचं फॉर्म भरण्यात आलं ना तेव्हा त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस काही ठिकाणी तर MA B.Ed M.Ed MSc आहे आणि त्या ठिकाणी सेविका 10वी पास आऊट आहे, 12वी पास आऊट आहे.
आणि त्यांच्या खाली MA B.Ed व्यक्ती त्या ठिकाणी महिला काम करते मदतनीस म्हणून. आणि जेव्हा लाडकी बहीणचं फॉर्म भरण्याचं वेळ आली त्यावेळेस त्यांनासुद्धा सेविकांनी म्हटलं होतं की तुम्ही पण भरून द्या, मग सर्वांना पैसे मिळणार आहे. प्रोत्साहन भत्ता आहे प्रति ॲप्लिकेशन 50 रुपये त्यांच्याकडनं आपल्याला मिळणार आहेत. तर बाकीच्यांना काय केलं की काय झालं मग नंतर सर्व योजनेचं झालं, एक्सपायरी डेट आली, सर्व संपलं, ॲप्लिकेशन सबमिट केलं, सर्व काही झालं लाडकी बहीणचं. नंतर जेव्हा 50 रुपये प्रति फॉर्म मिळण्याचं काम सुरू झालं तेव्हा फक्त सेविकालाच त्या ठिकाणी पैसे मिळाले. तेव्हा फक्त सेविकेलाच त्या ठिकाणी पैसे मिळाले आणि मदतनीस ताईंना पैसे मिळाले नाही. ते त्या ठिकाणी नाराज झाले. सेविकासुद्धा त्यांच्यासाठी प्रयत्न केले नाही की आमची मदतनीस त्या ठिकाणी काम केले आहे, एवढं काम करून एवढे ॲप्लिकेशन भरले तरीसुद्धा त्यांची कोणी शिफारस केली नाही. मग त्या ठिकाणी काय होतं, मतभेद होतो आणि त्या ठिकाणी मदतनीस ताई खूप नाराज झाले आणि त्यांना पैसेच मिळाले नाही, फक्त सेविकाला पैसे मिळाले. काम ते दोघींना केले ना, दोघींना पैसे लागलेच तर गव्हर्मेंट त्यांना दिलं नसेल तर मदत सेविकाताईंनी 50% केलं असतं, 50% केलं असतं तर ती सुद्धा नाराज झाली नसते. आता जे काम येत आहे ते बाकीच्यांना असं वाटतं मदतनीस ताईंना की आपण सर्व आपलं काम नसताना आपण काम करून देतो आणि आपण त्याचं क्रेडिट आपल्याला मिळत नाही, सेविकेला मिळतो, याच्यातही मतभेद तयार होते. तर बघा ताईंनो, असं करू नका. आपल्याला एकच ठिकाणी काम करायचं, कोणाचं मतभेद करायचं नाही. आपण जेवढं काम आलं आहे तेवढं त्याच पद्धतीने आपलं जे वाटून काम करून घ्यायचं आहे आणि कोणाचंच मतभेद करू नका. असं मतभेद केल्यानंतर काय होतं, आपलं त्या ठिकाणी आपला व्यवहार आहे, आपल्याला तर इथे आयुष्यभर काम करायचं नाही. एक वेळ येणार अशी आहे की आपण या ठिकाणी रिटायर होणारच आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी अंगणवाडीमध्ये एकदम चांगल्या पद्धतीने काम करायचं आहे. तर सेविकाताईंना एकच विनंती आहे, आपण जे प्रोत्साहन भत्त्याचं एवढं एवढं काम केले, तुम्ही एवढं या ठिकाणी काम केलं, एवढं या ठिकाणी काम केलं, तर तुम्हाला असं वाटत असेल काम केलं आहे तर सर्व काही तुम्ही रेकॉर्ड ठेवा आणि प्रोत्साहन भत्ता मागणी करण्यात कुठेच तुम्हाला अडचण येणार नाही. व्हिडिओ कसा वाटला, चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला सबस्क्राईब पैसे लागत नाही. आणि बाकीच्यांना असं वाटतं की मी सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस केल्यानंतर याला फायदा होईल, याला जास्त फायदा होणार आहे असं वाटतं. तर बघा, तसं तर नाही ताईनो, मी जी माहिती आहे तुमच्यापर्यंत चांगली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करा, कमेंटच्या माध्यमातून त्या कमेंटवरती मी व्हिडिओ तयार करेल आणि सर्व काही सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.